नमस्कार. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका दोन कसोटी सामन्यांची मालिका. पहिला कसोटी सामना सुरू झाला आहे असं म्हणता म्हणता संपायची पण वेळ आलेली आहे जवळ. तिसऱ्या दिवशी पहिल्या सत्रातच या पहिल्या कसोटी सामन्याचा निकाल लागेल अशी स्पष्ट चिन्ह दिसत आहेत. कालच आपण म्हणालो होतो पहिल्या दिवशी खेळपट्टीचे रागरंग काही ठीक दिसत नाहीत, बॉल खाली राहत आहेत, बॉल उडतायत, बॉल चौथ्या तिसऱ्या दिवशी जसे वळायला पाहिजेत कसोटी सामन्यात कुठलेही तसे पहिल्या दिवसापासूनच फिरकीला साथ देते आणि विशेषतः अनइवन बाउन्समुळे कुठल्याही फलंदाजाला जास्त वेळ स्थिर स्थावर राहून मोठी खेळी करता येत नाही आहे. दुसऱ्या दिवशी देखील तब्बल 15 गडी बाद झाले आणि 245 धावा झाल्या. पहिल्या दिवशी सगळ्यांनाच माहिती आहे 159 धावात साऊथ आफ्रिकेचा डाव आटोपला होता. भारत 100-125ची तरी कमीत कमी आघाडी घेईल असं वाटत होतं सगळ्यांना, 250पर्यंत तरी मजल मारेल, पण तसं काही झालं नाही. भारताला जेमतेम 30 धावांची आघाडी मिळाली, पण 30 धावांची आघाडीसुद्धा महत्त्वाची ठरेल अशी चिन्ह दिसत आहेत. 1 बाद 37 होतं भारत पहिल्या दिवस अखेर. वॉशिंग्टन सुंदर आणि KL Rahul खेळत होता. वॉशिंग्टन सुंदर आणि KL राहुलनी 57 धावांची भागीदारी केली. 2 बाद 75 अशी स्थिती झाली भारताची आणि हीच डावातली सर्वात मोठी भागीदारी ठरली, हीच पूर्ण सामन्यातली सगळ्यात मोठी भागीदारी ठरली 57 धावांची. साऊथ आफ्रिकेने सुद्धा सलामी वीरांनी 57 धावांचीच भागीदारी केली होती पहिला गडी गमवायच्या आधी. त्याच्यानंतर मात्र भारताला एक मोठा धक्का बसला गिलच्या रूपात. तिसऱ्याच चेंडूवर जोरदार स्वीपचा चौकार ठोकला होता गिलनी, पण तो चौकार मारता मारताच त्याची मान आखडली थोडी. नेक्स्ट स्पॅझममुळे त्याला निवृत्त व्हावं लागलं, जखमी निवृत्त, रिटायर्ड हर्ट. आणि पहिल्या डावात काही परत गिलला फलंदाजीला येता आलं नाही. पंतनी नेहमीप्रमाणे झोकात सुरुवात केली आणि आपल्या शैलीत 24 चेंडूत 27 धावा केल्या, 2 षटकार 2 चौकार. आणि पंत नेहमीचा आपला मॅच विनर, मोठी खेळी करेल असं वाटत असताना तो आऊट झाला. जडेजानी 27 धावा केल्या. जुरेलनी अतिशय आत्मविश्वासाने सुरुवात केली होती, पण तो देखील 3 चौकार मारून 14 धावांवर बाद झाला. अक्षरनी शेवटपर्यंत थोडा अक्षर पटेलनी किल्ला लढवत 16 धावा केल्या. सिराजला घेऊन 15-20 धावांची भागीदारी केली आणि त्याच्यामुळे भारताला 30 धावांची आघाडी घेता आली. उपहारापर्यंत भारताची स्थिती बऱ्यापैकी वाटत होती, 4 आऊट 138 अशी स्थिती होती. पण उपहारानंतर मात्र चहापानाच्या आधीच भारताचा डाव पूर्णपणे आटोपला. एका वेळेला भारताची स्थिती 4 बाद 153 अशी होती, पण शेवटचे 6 गडी केवळ 36 धावांची भर घालून बाद झाले आणि <clears throat> आत्ताच सांगितल्याप्रमाणे भारताला 30 धावांची आघाडी मिळाली. KL राहुलनी सर्वाधिक 39 धावा केल्या, वॉशिंग्टन सुंदर 29, गिल जखमी निवृत्त 4 धावांवर आणि पंत आणि जडेजांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे 27 धावा केल्या. जुरेलनी 14 धावा केल्या, अतिशय सुरेख खेळत होता, पण त्यांचा ऑफ स्पिनर हार्मरनी जोरदार कामगिरी केली. आपल्याला केशव महाराजाची धास्ती वाटत होती. भारतीय संघाला केशव महाराजापासून जपून राहावं असं वाटत होतं. त्यांनी फक्त एकच महत्त्वाचा बळी घेतला, तो म्हणजे KL राहुलचा. त्याला जरा महागडाच ठरला तो चांगलाच. एका बळीसाठी त्याला 66 धावांची किंमत मोजावी लागली. 4 षटकार जे काही त्याला बसले, वॉशिंग्टन सुंदरचा, पंतचे 2, KL राहुलचा 1, चारही षटकार केशव महाराजालाच बसले. यान्सननी अतिशय सुरेख गोलंदाजी केली. त्यांचा डावखुरा उंचापुरा ऑलराऊंडर. 35 धावात त्यांनी 3 बळी बाद केले आणि हार्मरनी मात्र ध्यानीमनी नसताना अतिशय सुरेख गोलंदाजी करून केवळ 30 धावात 4 गडी बाद केले. त्याच्यात वॉशिंग्टन सुंदर, जडेजा आणि जुरेलचा समावेश होताच आणि अक्षर पटेललाही त्यांनी बाद केलं शेवटी. तर अशा रीतीने भारताला काही संधी साधता आली नाही विशेष 159 धावात बाद करून. पण दुसऱ्या डावाची सुरुवात परत सनसनाटी झाली. चहापानाच्या थोड्या वेळ आधी भारताचा डाव आटोपला आणि अशा रीतीने भारत काल 1 बाद 37मध्ये 152 धावांची भर घालू शकला 8 गाड्यांच्या मोबदल्यात. आणि शुभमन गिल निवृत्त झाल्यामुळे 9 गड्यांच्या मोबदल्यात असंच म्हणावं लागेल आता. पण दुसऱ्या डावाची सुरुवात देखील सनसनाटी झाली. चहापानाच्या आधीच 1 बाद 18 अशी अवस्था झाली. चहापानाआधीच्या शेवटच्या षटकात कुलदीप यादवला ऋषभ पंतनी आणलं. आता ऋषभ पंत कर्णधार म्हणून कामगिरी पाहतोय, उपकर्णधार ऋषभ पंत. आणि कुलदीप यादवनी एक बळी मिळवून दिला भारताला. आणि नंतर मात्र चहापानानंतर मात्र जाडेजानी दणादण लागोपाठ 4 धक्के दिले पाहुण्यांना. त्याच्यानंतर अक्षर पटेलनी एक परत सव्वा बळी घेतला. कुलदीप यादवला परत आणावं लागलं तेव्हा मायक्रो यान्सन, त्यांचा अष्टपैलू उंचापुरा खेळाडू, आपण आत्ताच म्हटलो तसं, त्यांनी 3 बळी घेतले. सुरुवातीलाच पहिल्या दुसऱ्या बॉलवरच तो बाद होता होता वाचला. पहिल्या डावात तो झिरोवर बाद झाला होता. नंतर मात्र त्यांनी थोडासा आक्रमक पवित्रा घ्यायचा निर्णय घेतला. खेळपट्टीवर उभा राहता येत नाही म्हटल्यावर षटकार ठोकला आणि कुलदीप यादवला त्याला बाद करण्यासाठी परत आणण्यात आला आणि कुलदीप यादवनी चांगली कामगिरी करून त्याला 10-15 धावांवरच, साधारण 14-15 धावांवरच परत पाठवलं. आणि कुलदीप यादवनी अशा रीतीने 7वा बळी घेतला. परत 4:30च्या आसपासच काही षटकं दिवसाची बाकी असतानाच आजही अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबला. पण अशा रीतीने 7 बाद 93 अशी धावसंख्या झालेली साऊथ आफ्रिकेची दुसऱ्या डावात आणि त्याच्यामुळे ते केवळ 63 धावांनी पुढे आहेत. पण 100 धावासुद्धा भारताला त्रास देऊ शकतात अशी खेळपट्टी आहे. स्टम्प्स टू स्टम्प जर फास्ट बॉलर्सनी चांगला मारा केला, काही बॉल जर खाली राहिले तर अजूनही पायचीत आणि त्रिफळचीत होण्याची चांगली शक्यता आहे फलंदाजांची. त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साऊथ आफ्रिकेचा कर्णधार जो पहिल्या डावात फार स्वस्तात बाद केला होता कुलदीप यादवनी, तो अजूनही नाबाद खेळतोय. तेंदुआ बहुमा 78 चेंडूत 29वर नाबाद खेळतोय तो आणि त्याच्यावरच साऊथ आफ्रिकेच्या आशा आहेत. 63 धावांची आघाडी साऊथ आफ्रिका कुठपर्यंत वाढवत आहे अजून 3 गड्यांच्या मोबदल्यात. आणि भारताने जर 100 किंवा जास्तीत जास्त 120 इतकीच जर आघाडी घेऊन दिली त्यांना तर भारताला निश्चितच पहिल्या कसोटीत विजयाची चांगली संधी आहे. शुभमन गिल परत फलंदाजीला येऊ शकेल की नाही काही सांगता येत नाही. तर भारतीय फलंदाज दुसऱ्या डावात ही संधी साधतात की नाही बघायचं. पहिल्या डावाप्रमाणे दुसऱ्या डावातही गोलंदाजांनी अतिशय सुरेख कामगिरी केलेली आहे. 30 धावसंख्याची आघाडी काहीच नाही असं म्हणता म्हणता ती धावसंख्या गाठायलासुद्धा 30 धावांचा डेफिशिट वाईपअप करायलासुद्धा 30 धावांचा लीड पुसून टाकण्यासाठी, आघाडी भारताची पुसून टाकण्यासाठी सुद्धा साऊथ आफ्रिकेला 1-2 गडी सुरुवातीलाच गमवावे लागले. आणि अशा रीतीने भारतीयांनी फलंदाजीतली जरी संधी गमावली असली पहिल्या डावात 4 बाद 153वरनं सर्व बाद 189 आणि शुभमन गिल जायबंदी झाल्यामुळे त्याचाही आपल्याला मोठा धक्का बसला आहे. पण दुसऱ्या डावात जर बाकीच्या फलंदाजांनी त्याची उणीव भासून दिली नाही शुभमन गिलची आणि गोलंदाजांनी अतिशय सुरेख कामगिरी केलेली आहे. कदाचित 15, 20, 30, 35 धावातच जर बहुमा आणि बाकीच्या गड्यांना जर गुंडाळता आलं, 100च्या आत जर भारताला लक्ष ठेवता आलं चौथ्या डावातील विजयाचं, तर भारताला निश्चितच विजयाची संधी आहे. तिसऱ्या दिवशी सामन्याचा निकाल लागतोय. खेळपट्टीविषयी परत भरपूर चर्चा होतच राहील आणि विशेषतः पाश्चात्य इंग्लंडमधली आणि ऑस्ट्रेलियन मीडिया असू दे किंवा जुने क्रिकेटर्स असू दे, हे तुटून पडायला वाटच पाहत असतात. पण मागच्या वर्षी सिडनीचा कसोटी सामनासुद्धा असाच 2.5-3 दिवसात संपला होता. तर मधून मधून सगळीकडेच असं होत असतं, पण भारतात मात्र जास्तीच वेळा होतं. पहिल्या दिवशी आपण त्याच्याविषयी बोललो, खेळपट्टी थोडीशी स्पोर्टी करण्याच्या दृष्टीने भारत रिस्क घेत नाही आणि WTC सायकलच्या दृष्टीने हा कसोटी सामना, ही मालिका अतिशय महत्त्वाची असल्यामुळे भारत दुसऱ्या डावात चांगली कामगिरी करून आणि गोलंदाजांनी अशीच जर कामगिरी पहिल्या अर्ध्या तासात, अर्ध्या पाऊण तासात जर गुंडाळलं साऊथ आफ्रिकेला 100च्या आत जास्त आघाडी न वाढून देता 100पेक्षा जास्त जर 120पर्यंत वगैरे भारताला चेस करायची वेळ आली तर निश्चितच भारत करेल असं आत्ता तरी वाटतंय, पण काहीच सांगता येत नाही क्रिकेटमध्ये. बघूया तिसऱ्या दिवसाचा जो काही थोडाफार खेळ होणार आहे तो अतिशय रोमांचक होईल असं दिसतंय. बघूया आपण काय होतंय ते. नमस्कार.